तर मी अमेरिकेत होतो आणि बरं का, काही लोकांना guru या शब्दाबाबतीत मोठी समस्या आहे. तो एक चार अक्षरी शब्द आहे. त्यांना चार अक्षरांच्या इतर शब्दांबद्दल काहीच हरकत नाहीये. हा चार अक्षरी शब्द guru. तुम्ही guru का आहात असं एका महिलेने मला विचारलं. तुम्ही guru का आहात?
Oh,
कारण तुम्ही सध्या अशा अवस्थेत आहात की जेव्हा तुमचे डोळे उघडे तेव्हाच भोवतालचं पाहताय असं नाही, तर डोळे बंद असताना देखील कल्पनाचित्र चालू आहेत, असं आहे की नाही? तुम्हाला समजलं पाहिजे की डोळ्यांच्या पापण्यांचं काम असं आहे की जर तुम्ही त्या बंद केल्या तर जग नाहीसं होतं. हाच उद्देश आहे, हो की नाही? पापणीचं कार्य आहे, पहा, कॅमेऱ्याला एक कॅप असते. तुम्ही जर कॅप लावली तर कॅमेऱ्यासाठी जग नाहीसं होतं, हो ना? पापण्या देखील अशाच आहेत, त्या कॅमेरा लेन्सच्या कॅपसारख्या. कॅप लावल्यानंतरही जर दिसत असेल तर तुम्हाला वेड लागलंय,
yes or no?
हो की नाही? कॅप लावलीये आणि अजूनही दिसतंय म्हणजे नक्कीच वेड लागलंय. किंवा वेगळ्या शब्दात तुमच्या मनाचे मूलभूत घटक म्हणजे स्मृती आणि कल्पना दोन्ही नियंत्रणाबाहेर आहेत. तुम्हाला स्मृतीचा वापर कसा करायचा ते माहीत नाहीये, तुम्हाला कल्पनेचा वापर कसा करायचा ते माहीत नाहीये. तुम्ही काल आणि उद्यानेच त्रासला आहात हे फक्त यामुळेच तुम्ही स्मृती आणि कल्पनेवरचं नियंत्रण गमावलंय. जर स्मृती आणि कल्पनेवर तुमचं नियंत्रण असतं तर मी तुम्हाला माझे सहकारी मानलं असतं. पण आता तुम्ही नियंत्रण गमावलंय तुमच्या स्मृती आणि कल्पनेवर, म्हणजेच तुम्ही वेड्यांच्या दवाखान्यात असायला हवंय. पुरेशी पायाभूत सुविधा नसल्यामुळे वेड्यांच्या दवाखान्यात असण्याऐवजी तुम्ही मुंबईत आहात. होय, तुम्ही स्मृती आणि कल्पनेवरचं नियंत्रण गमावलंय याचा अर्थ तुमच्याकडे पुरेशी क्षमता नाहीये मनाच्या घटकांचा हवा तसा वापर करण्याची. ज्या प्रकारे तुम्ही या दोन गोष्टींवर नियंत्रण करू शकला असता, काहीतरी चालू आहे. तुमची यशाची कल्पना म्हणजे जगण्यासाठी कमावलं, ठीक आहे. तुम्ही शेजाऱ्यापेक्षा थोडं जास्त चांगलं कमावलंय. तुमच्या शेजाऱ्याकडे मारुती आहे, तुमच्याकडे मर्सिडीज आहे. हे तुमचं महान यश आहे. समजा उद्या आम्ही सगळ्यांना मर्सिडीज दिली तुम्हाला त्यात बसावंसं वाटणार नाही, हो ना? तर तुम्हाला मर्सिडीजच्या तंत्रज्ञानाबाबतीत कौतुक नाहीये. एकच गोष्ट आहे, पहा, मी रतन टाटांसोबत बोलत होतो, जे गाड्यांच्या उद्योगात आहेत. गाड्यांच्या व्यवसायापेक्षा ते गाड्यांच्या बाबतीत जास्त उत्साही आहेत.
Okay?
तर एकदा आम्ही एकत्र बसलो होतो, अध्यात्म किंवा व्यवसायाबद्दल बोलत नव्हतो, आम्ही फक्त गाड्या आणि बरं का मशीन्सबद्दल बोलत होतो.
So,
तर जेव्हा आम्ही अशा गोष्टींकडे पाहत होतो, पहा, मुद्दा एवढाच आहे, जर तुम्ही वर्तमानपत्रांमधल्या गाड्यांच्या जाहिराती मी पाहतो, नवीन मॉडेल कोणतं आहे, मी ते वाचून बघतो. विकत घ्यायचा उद्देश नसतो, पण जाणून घ्यायचं असतं की काय येतंय, काय जातंय. मी पाहतोय, ते म्हणतात लेदर सीट्स, बर का, वूड फिनिश वगैरे, रंग असा आहे. मी पाहतो इंजिन काय आहे, ट्रान्समिशन, गिअरिंग सिस्टीम काय आहे, गिअरची समस्या काय आहे, मला जाणून घ्यायचं असतं. काहीच नाही, फक्त लेदर, रंग, स्टिरिओ सिस्टीम. अरे, या गोष्टींमुळे कार बनत नाही. ही लिव्हिंग रूम आहे. गाडी म्हणजे इंजिन कोणतं आहे, त्याची ताकद किती आहे, BHP काय आहे, ट्रान्समिशन काय आहे, गिअरिंग काय आहे, ती कशी चालते, काय करते. नाही नाही, रंग महत्वाचा आहे. कारण गाडी म्हणजे ती किती चमकदार आहे आणि शेजाऱ्याला किती दिपवून टाकते.
You know, <laughs> unfortunate. <laughs>
दुर्दैव आहे. तर तुम्ही जीवन अशा प्रकारे बनवल्यामुळे तुमच्या जीवनाची गुणवत्ता शेजाऱ्याच्या मतावरून ठरतीये. मग तो शेजारी बाजूचा असो किंवा दुसरीकडचा, दुसऱ्यांचं मत, त्यांचं मत तुमच्या जीवनाचं स्वरूप ठरवतंय. कारण डोळे उघडे असताना आणि बंद असताना तुम्ही अजूनही तेच जग बघत आहात. तुम्ही तुमच्या जीवनात किमान एवढं तरी साध्य केलं पाहिजे. लेन्स कॅप्स लावले तर सगळं बंद झालं पाहिजे, हो ना? तुम्हाला काहीच दिसायला नको. जर गोष्टी दिसत असतील तर त्याचा अर्थ तुम्हाला वेड लागलंय. असं समजू नका की तुम्ही आध्यात्मिक झाला आहात. नाही सद्गुरू, मी डोळे बंद करतो तेव्हा मला शिव दिसतो, मग तुम्हाला नक्कीच वेड लागलंय. तुम्ही फक्त वेडे नाही आहात, तर धार्मिक वेडे आहात.